मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिलं असं मंदिर बघतोय मी की ज्या मंदिरावर डोंगरातून असं कंटिन्युअस बाराही महिने पाणी वाहतंय आणि बरोबर मंदिराच्या समोरच कडक ऊन पडलंय. इकडं ऊन आहे आणि इकडे पाऊस असल्यासारखा धबधबा बरोबर मंदिरावर कोसळतोय. तर नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण असं मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी निघालेलो आहोत जे खूप प्राचीन मंदिर आहे आणि ते मंदिर आहे गुहेत, जिथं प्रभू श्री राम सुद्धा आले होते, लक्ष्मण सुद्धा आले होते आणि पाच पांडवांचं वास्तव्य या गुहेत होतं. तर हे जे मंदिर आहे हे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात आहे. पाटण तालुक्यातल्या एका डोंगरावर एका गुहेमध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी मी जात आहे. त्याचं कारण असं आहे की या मंदिरात पंचगंगा आहे. या पंचगंगेत जर आपण एखादा नारळ सोडला तर तो तीन दिवसानंतर कोल्हापूरच्या रंकाळा तलावात सापडतो. अशी आख्यायिका आहे की पूर्वी लोक इथे नारळ सोडायचे, लिंबू सोडायचे आणि तो लिंबू किंवा नारळ तीन दिवसानंतर कोल्हापूरच्या रंकाळामध्ये सापडतो. आता तुम्ही विचार करा, पाटण हे गाव कुठं आहे आणि कोल्हापूर याच्यात कमीत कमी एक एकशे वीस एकशे दहा किलोमीटरचा डिस्टन्स आहे, तरीसुद्धा तिथे तो लिंबू सापडतो. या सर्व आख्यायिका आहेत आणि बरंच असं प्राचीन मंदिर असल्यामुळे आज आपण तिकडे निघालेलो आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत जाधव मिस्त्री. हे जाधव दादा आहेत, ते साताऱ्यातल्या एका नामांकित कंपनीमध्ये कामाला आहेत आणि आज मंगळवार असल्यामुळे त्यांना वेळ आहे. तर ते मला बोलले की तुम्ही व्हिडिओ कसं करता, ब्लॉगिंग कसं करता हे मला बघायचं आहे, तर आज मी तुमच्यासोबत येणार आहे. तर आज आपल्या प्रवासात आपल्यासोबत असणार आहेत जाधव. ओके, तर आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करूया आणि हे मंदिर एक्सप्लोअर करूयात. खरं तर या धारेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे सातारावरून ठोसेघर, ठोसेघर चाळकेवाडी आणि आत्ता आम्ही जिथं उभं आहे ते आहे चाळकेवाडी. मागं तुम्ही पवनचक्क्या बघू शकता. आणि दुसरा जो रूट आहे तो सातारा हायवेवरून नागठाणे आणि नागठाण्यातून धारेश्वर, नागठाणे किंवा पाटणमधून धारेश्वर असा एक रूट आहे. तर आम्हाला जो सोयीस्कर रूट पडलेला आहे तो आहे सातारावरून परळी, ठोसेघर, चाळकेवाडी असा रूट आहे. आणि थोडीशी हिरवळ आहे इथे, तुम्ही बघू शकता, खूप छान असं वातावरण, त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही इथे थांबलो.
असं म्हणतात की ज्यांना काशीला जायला जमत नाही त्यांनी या मंदिराला भेट दिली तर काशीला गेल्याचं पुण्य लाभतं. आणि पाच पांडव जे होते ते या मंदिरात असणाऱ्या गुहेमधूनच काशीला गेले होते असे येथील लोक सांगतात. तर ह्या सर्व गोष्टी ऐकून मी खूप एक्सायटेड आहे या मंदिराला भेट देण्यासाठी. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चाळकेवाडी या गावातून आपण धारेश्वर मंदिराला निघालोय. खरं तर चाळकेवाडीची वेगळी ओळख सांगायला नको. कास तलावला जसं पठार आहे तसं चाळकेवाडीचंही खूप मोठं पठार आहे आणि तेही विविध रंगांची विविध जातीची फुलं बघायला मिळतात. खरं तर लोक कासला खूप गर्दी करतात, पण तशीच फुलं चाळकेवाडीला सुद्धा बघायला मिळतात आपल्याला. आणि जी लोक सातारला राहतात त्यांना चाळकेवाडीबद्दल वेगळं काय सांगायला नको. तर या चाळकेवाडीतून जाताना बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं की थांबावं, इथं फोटो काढावा, कारण भरपूर अशी हिरवळ इथं बघा तुम्ही, तुम्हाला दिसून येईल. आणि लोकेशन खूप बेस्ट आहे इथं. तर असंच एक लोकेशन मला जाताना दिसलं. एक नदीचा पूल आहे आणि त्या पुलावर मी थांबलोय. तर खाली तुम्हाला दाखवतो, खूप स्वच्छ असं पाणी आणि खूप छान लोकेशन आहे. बराच वेळ मी थांबलो इथं, खूप शांतता आहे. बॅक कॅमेरा ओपन करून मी तुम्हाला इथलं लोकेशन दाखवतो. सातारमध्ये जे लोक राहतात ते बऱ्याच वेळेस चाळकेवाडीला भेट देतात, पण सातारच्या बाहेरचे लोक आहेत त्यांना चाळकेवाडीबद्दल थोडीशी माहिती कमी आहे. तर जसं महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये धुकं असतं तसं पावसाळ्यात या चाळकेवाडीलाही धुकं असतं. आणि मला तर असं वाटतंय की मी बऱ्याच वेळा येऊन गेलोय की त्याहीपेक्षा जास्त धुकं इथे असतं. आणि येथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप वाढली आणि त्याच्यामुळं इथल्या गावकऱ्यांना रोजगार मिळाला. तर तुम्ही वेळात वेळ काढून जेव्हा कधी तुम्ही सातारला भेट द्याल तर त्यावेळेस चाळकेवाडीला एकदा नक्की भेट द्या.
तर मित्रांनो, हे आहे चाळकेवाडीचं पठार. जसं की तुम्ही कासला बघता, कास पठार, तसं हे चाळकेवाडीचं पठार आहे. सोनकीची फुलं आहेत आणि बरीच अशी पांढऱ्या रंगाची जी फुलं आहेत त्यांनी हे पठार अगदी भरून गेलेलं आहे. डोंगर भागातून वाट काढत धारेश्वर मंदिराच्या मेन प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. अशा रस्त्याच्या ठिकाणी नंदी दिसून येतो आपल्याला आणि समोर सुद्धा एक अशी बांधकाम आहे, जुनं बांधकाम आहे आणि आतमध्ये नंदी आहे. तर इथूनच असा टर्न घेऊन आपल्याला सरळ मेन देवळाकडे जायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की हे मंदिर आहे ते गुहेत आहे. हीच ती गुहा जिथे धारेश्वर मंदिर आहे. आणि इथे येताना एक लक्षात ठेवा की तुमचे लेडीजचे जे काही पर्स असतील, हातात जे काही बॅग्स असतील, मोबाईल असतील ते सांभाळा, कारण इथं खूप माकडं आहेत आणि त्यांना असं वाटतंय की आपण त्यांना काहीतरी खायला घेऊन आलेलो आहोत, तर ते डायरेक्ट येऊन तुमच्या हातातील जे काही वस्तू आहेत ते ओढतात, मग ते मोबाईल असो किंवा कोणतीही गोष्ट असो. या पहिल्या गुहेतच देवदेवतांच्या अशा सुंदर मूर्त्या बघायला मिळतात आपल्याला. तामजाई, सुकाई, जानाई देवी या देवींच्या अशा मूर्त्या आहेत, सुंदर मूर्त्या आहेत. आणि बरोबर मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे छान असे शिवलिंग आहेत. आणि नीट बघितलं तर या गुहेतून आहे ना पाणी टिपकतंय आतमध्ये. मी अशा प्रकारचं मंदिर पहिल्यांदाच बघत आहे ज्या मंदिरावर बाराही महिने असं पाणी पडतंय. हे पाणी डायरेक्ट डोंगरातून येतंय आणि खूप प्रेशरने पाणी येत आहे.
तर आता इथून आपण आत जाऊयात. ही अत्यंत प्राचीन गुफा असून इथे श्रीराम, पाच पांडव, विभीषण, हनुमान यांनी इथे लिंगपूजा केलेली आहे. आदिश्वर चरणी शिर अर्पण करून शिवदीक्षा मिळवण्यासाठी प्रभू रामांनी कपिलाषष्ठीस शिरछेद केला होता. अजूनही जेव्हा कपिलाषष्ठी असते तेव्हा श्रीरामाच्या शिरातून दूधगंगा येते. या काळात दुधासारखे जल हे एरवी साधे पाणी दिसते. आणि मुख्य म्हणजे हे पाणी कधीही आटत नाही. संस्थान धारेश्वर महाशिव तीर्थक्षेत्रांमध्ये हरिहर ऐक्य आदिगुरुपीठ असल्यामुळे हे प्रयागसम पवित्र असं क्षेत्र आहे. राजापूरला गंगा येते तेव्हा येथील धार कमी होते. या पाण्यामुळे त्वचारोग बरे होतात. पाण्याला कधीच शेवाळ येत नाही. या मंदिरात जी गुहा आहे आणि आता दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये बराच वेळ असतो, तर या वेळेत तुम्ही या धारेश्वर मंदिराला भेट दिली पाहिजे. व्हिडिओ बनवण्यामागचं हेच कारण आहे की अशा प्रकारची मंदिरं लोकांना समजावीत की नेमकी ती कोठे आहेत, काय आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करणार त्यावेळेस असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूयात मित्रांनो पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.